संजय राठोड यांच्या प्रगती पुस्तकाबाबत बातम्या आल्यानंतर आता त्यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय. प्रगती पुस्तकामध्ये मी नापास अशा बातम्या जिव्हारी लागणाऱ्या असल्याचं संजय राठोड म्हणाले. संजय राठोड यांच्या संदर्भातली महत्त्वाची आपण बातमी पाहूया. प्रगती पुस्तकात नापास असू शकत नाही असं संजय राठोड म्हणतात. मी जनतेसाठी झोकून देऊन काम करणार असल्याचं संजय राठोड म्हणाले. लोकांसाठी आणि मतदारसंघाच्या विकासासाठी झोकून देऊन काम केल्याचं संजय राठोड यांनी म्हटलंय. नवीन मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड यांची वर्णी लागणार का आणि या संदर्भात सध्या चर्चा होत असताना संजय राठोड यांनी हे स्पष्टीकरण दिलं.
ह्या बातम्या दाखवत आहे, ती बाब मनाला लागते आहे. मी नापास असूच शकत नाही, कारण मी निरंतर जनतेसाठी काम करीत आलो आहे. मंत्रिपदावर काम करताना देखील आठवड्यातून 4 दिवस मी मतदारसंघ जिल्ह्यासाठी व जनतेसाठी दिलेले आहेत. तेव्हा माझी मीडियाला व विविध TV चॅनल्सला विनंती आहे की मी प्रगती पुस्तकात नापास अशा बातम्या आपण कृपा करून देऊ नये, कारण झोकून देऊन काम करणाऱ्याला हा शब्द जिव्हारी लागतो.
Zee 24 taas.